सोनाली. लेखक डॉक्टर पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. शिकारीच्या गमती जमती. आम्ही शिकारीला निघालो की आमच्यापेक्षा आमच्या सय्यद ड्रायव्हरचाच उत्साह जास्त. सय्यद हा सरकारी नोकरीत पूर्वी जमादार होता. त्याला सक्तीनं सेवानिवृत्त करण्यात आलं तेव्हा त्यानं आमच्याकडे नोकरी धरली. शिकार म्हटलं की ह्याचा पाय पुढे. शिकारीला जायचं ठरलं की तो साऱ्या गावात सांगत फिरे, हम आज शिकार करने जा रहे है. आणि मग जणू काही स्वतःच शिकार करणार आहोत अशा फुशारकीनं सांगे, शेर आया तो ऐसी गोली चलाऊंगा, उसको ऐसा खतम करूंगा. लोकांना वाटे काय बहादूर शिकारी आहे. पण सय्यदचं हे अवसान मी मचाणावर चढेपर्यंतच टिके. आम्ही मोटारीतून उतरून मचाणावर बसायला निघालो की मी सय्यदला विचारी, काय रे सय्यद, येतोस का शिकारीला? की सय्यदला घाम फुटे. कापऱ्या आवाजात तो सांगे, नहीं दादा, मुझे तो डर लगता है, मैं मोटर में ही बैठूंगा, कुराण पढ़ते. आम्ही मचाणावर बसलो की सय्यद गाडीच्या काचा बंद करून घेई आणि गाडीतच झोपून जाई. शिकार संपली की त्याला जाग येई आणि मग तो मेलेल्या वाघाची नाहीतर चित्त्याची शेपटी धरून त्याला उचलून गाडीत ठेवायला मदत करी. चाळीसगावला परत आलो की सय्यदच्या गप्पा पुन्हा चालू. ऐसा शेर आया, डॉक्टर साहब ने ऐसी गोली मारी, फिर उसने ऐसी छलांग मारी, अरे पूछो मत, हम लोग तो सारी रात जागते थे. अशा या सय्यदला प्रमिला मात्र शिकारीला निघायच्या आधी घरातून पळवून लावायची. मी शिकारीला निघाल्याची कुणकुण प्रमिलेला लागली की ती सय्यदला त्याच्या घरी पिटाळायची, माझ्या न कळत. त्याला सांगायची, घरात राहू नकोस, बाहेर जा कुठंतरी. मी महारूला सय्यदला बोलवायला पाठवलं की सय्यदची बीबी मोनिया बेगम महारूला सांगे, ड्रायव्हर साहब घर में नहीं है. महारूनं हा निरोप सांगितला की मला सगळं समजे. मी चिडत असे, रागवत असे. ह्या वागण्यामागची प्रमिलाची चिंता, काळजी मला कळत असे, पण शिकारीच्या नशेपुढे मी तिकडं लक्षच देत नसे. शिकारीची सगळी तयारी करून मी स्वतःच गाडी घेऊन सय्यदच्या घरी जाऊन उभा राही. बिचारा सय्यद शेवटी नोकरच, लपून लपून लपणार कुठं? मी गेलो की मुकाट्यानं गाडीचं चाक हातात घेई आणि मग त्याच्या अंगातही शिकारीचा उत्साह संचारे.
शिकार करणं, सावज पकडणं, रात्र रात्र जंगलातल्या मचाणावर बसून राहणं या साऱ्याच गोष्टी धाडसाच्या आणि चित्तथरारक आहेत. पण हा खेळ जितका धाडसी आहे तितकाच मनोरंजकही आहे. अशा या खेळात काही विनोदी प्रसंगही घडतात. अर्थात हे सारेच प्रसंगनिष्ठ विनोद असतात. काही प्रसंगी या विनोदामागे कारुण्य असतं, तर काही वेळा पोटात भीती आणि ओठात हसू अशी स्थिती असते. अशीच घडलेली ही एक मौजेची घटना. औट्रम घाट ओलांडला की कन्नड गाव लागतं. कन्नडला आमची शेती आहे. दर रविवारी मी शेतावर जात असे. एकदा असाच गाडी घेऊन शेतावर गेलो असताना परत येताना दिवे लागण झाली. घाट चालू झाला की बंदूक लोड करून मी मागच्या सीटवर बसत असे. हो, एखाद्या वेळी घाटात साप वगैरे दिसले तर ताबडतोब टिपता यावेत. माझी घाटी फे माझी गाडी फेर घाटातून जात होती. औट्रम घाटात जिथं युटर्न आहेत त्या जागेला फेरघाट म्हणतात. फेरघाट म्हणजे फिरून फिरून येणारा घाट. तर तिथून जात होती. मी खिडकीतून बाहेर पाहत होतो तोच डाव्या बाजूच्या डोंगर उतारावरून एक चित्ता अचानक दत्त म्हणून गाडीच्या पुढच्या टप्प्यात येऊन उभा राहिला. मी मोटार थांबवली. दार उघडून घाईने बाहेर आलो आणि नेम धरून समोर उभ्या असलेल्या जनावरावर बार टाकला. आवाज झाल्याबरोबर जनावर डरकाळी फोडून घाटाकडे पळालं. मोटारच्या उजेडात मी फेरघाट पाहिला, परंतु पळलेलं जनावर नंतर दिसलं नाही. मी सहज बंदुकीकडे पाहिलं. उडालेलं काडतूस सहा नंबर होतं. पक्षी किंवा साप मारायला जे काडतूस वापरतात ते मी चित्ता मारायला वापरलं होतं. दुसऱ्या बॅरलमध्ये एल जी होतं, परंतु घाटात चित्ता मिळणार नाही अशीच माझी कल्पना होती. पूर्वी या घाटात मी तीन चार साप मारले होते. तीच आठवण मनात ताजी होती, म्हणून डाव्या नळीत सहा नंबर आणि उजव्या नळीत एल जी असं मी भरलं होतं. परंतु उजव्या नळीचा चाप ओढण्याऐवजी मी खुशाल डाव्या नळीचा चाप ओढला होता. बार काढल्यानंतर ही चूक माझ्या लक्षात आली. छऱ्याने जनावर फार तर जखमी होतं, पण त्याचा प्राण जाईल अशी खात्री नसते. मी तशीच गाडी घेऊन आलो. दुसऱ्या दिवशी सकाळी मुद्दाम फेरघाटात जाऊन पाहिलं. घाटावरील बाजूच्या जाळीत चित्ता मरून पडला होता. गलोलीने शिकार करावी असाच काहीसा प्रकार घडला. अजूनही कोणी शिकारीच्या बाता मारू लागलं की माझ्या नसलेल्या मिशीला पीळ भरून मी सांगतो, अरे यार तुम्ही काय बाता मारता, आम्ही नुसते छऱ्यांनी वाघ मारलाय, समजलात काय बच्चमजी? ही कथा रंगवून रंगवून सांगताना खरा प्रकार फक्त मलाच माहिती असतो.
एकदा चिखलठाणचे शामराव पाटील यांच्याबरोबर शिकारीला जाण्याचा मला योग आला. चिखलठाण हे खेडं कन्नड तालुक्यात कन्नडपासून आठ मैलांवर आहे. शेतीच्या निमित्ताने पाटलांची आणि माझी ओळख झाली. आम्ही दोघे शिकारीला जाण्याची तयारी करत असताना एक ओळखीचे खानसाहेब भेटले. मलाही तुमच्याबरोबर शिकारीला न्या, असा आग्रह ते करू लागले. अहो खानसाहेब, शिकार म्हणजे चेष्टा नाही. जंगली जनावर पाहताच भीतीनं दातखिळ बसेल, तेव्हा तुम्ही न येणंच बरं, असं मी म्हणालो, पण ते ऐकेनात. पाटीलही म्हणाले, येऊ द्या हो, येत आहेत तर. म्हणून मग आम्ही तिघे जण जंगलात मचाणावर जाऊन बसलो. थोड्याच वेळात एक वाघरू गायावर आलं. जनावराला खाण्यात एकाग्र होऊ द्यावं म्हणून आम्ही थोडा वेळ वाट पाहिली. तेवढ्यात मचाण हलायला लागलं. मी पाहिलं तर खानसाहेब भीतीनं थरथर थरथर कापत होते. क्यों भाई, क्या हुआ? नीचे शेर है, हमको डर लगता है. ततपप करत तो कसंबसं म्हणाला आणि मला आणखीनच चिकटला. मी हळूच म्हणालो, खानसाहेब, आता असं करा, आकाशाकडे तोंड करून पडा, म्हणजे तुम्हाला वाघ दिसणार नाही. अल्लाचं नाव घेत भीत भीतच तो मचाणावर उताणा पडला. थोड्याच वेळात गायावर आलेलं जनावर पळून गेलं. पुन्हा आम्ही वाट पाहत बसलो. हे जनावर पळालं, त्याच्या विरुद्ध बाजूनं एक भला मोठा चित्ता गायावर आला. इकडे खानसाहेब पुन्हा थरथर कापायला लागले. मी हळूच विचारलं, क्यों भाई साहब, अभी क्या हुआ? डॉक्टर साहब, मेरे सिर पर और भी एक शेर है, तो दबलेल्या आणि घाबरलेल्या आवाजात म्हणाला. ऐसा कैसा हो सकता है? मला त्याही स्थितीत हसू आलं. मी सहज वर पाहिलं तर खरंच की मघाचा पळून गेलेला चित्ता मचाणाच्या वरच्या फांदीवर येऊन बसला होता. मोठी विचित्र स्थिती होती. गायावर असलेल्या जनावरावर बार टाकला तर फांदीवरचा चित्ता आवाजाला घाबरून आमच्या अंगावर पडला असता आणि भलतीच आफत आली असती. अखेर त्या दिवशी दोन जनावरं समोर दिसूनही शिकार न करताच आम्हाला परत यावं लागलं. धन्यवाद.